नंदुरबारमध्ये 30 ते 35 विद्यार्थी असलेल्या स्कूल बसचा अपघात, बस 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळली, एका विद्यार्थ्याचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील मोलगी अक्कलकुवा या मार्गावरील देवगोई घाटात एक स्कूल बस खोल दरीत कोसळून भीषण अपघात झालेला आहे. अपघातग्रस्त बस 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. स्थानिकांकडून घटनास्थळी बचावकार्य सुरू करण्यात आल्याची माहिती देखील आहे. अक्कलकुवा मोलगीला जोडणाऱ्या देवगोई घाट परिसरात स्कूल बसच्या भीषण अपघात झाल्याची माहिती आहे. ही बस मोलगीकडून अक्कलकुवाकडे येत होती. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी स्कूल बस थेट 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. हा अपघात नेमका कोणत्या कारणामुळे घडला हे देखील समोर आलेलं नाही. नंदुरबारमधील या बस अपघातात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. खोलदरीत कोसळलेल्या बसमध्ये दबल्याने एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. अपघातग्रस्त स्कूल बसमध्ये अंदाजे 30 ते 35 विद्यार्थी असल्याची माहिती आहे. मोलगी गावाहून अक्कलकुवाच्या दिशेने विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना आमलिबारी परिसरात हा अपघात झालेला आहे. 100 ते 150 फूट खोल दरीत बस कोसळल्याने बसचा अपघात झालेला आहे. जखमींना तातडीने अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Nandurbar.